दिवसा घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास nashik ग्रामीण पोलिसांनी नंदुरबार येथून अटक केली आहे. जिम्मी शर्मा असे अटक करण्यात आलेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा आणि देवळा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने नंदुरबार शहरात सतत 3 दिवस व रात्र पाळत ठेवून सराईत गुन्हेगार जिम्मी बिपिन शर्मा उर्फ अरमित उर्फ दीपक, राहणार गुरुकुल नगर, नंदुरबार यास अटक करण्यात यश आले आहे. अटकेतील जिम्मी शर्मा याच्या विरुद्ध धुळे व नंदुरबार जिल्ह्यासह हरियाणा राज्यात गुन्हे दाखल आहेत. दिनांक 27 जून 2024 रोजी दुपारच्या वेळी मालेगाव शहरातील जय हिंद कॉलनी परिसरातील एका बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरफोडी झाली होती. या घरफोडीच्या घटनेतील चोरट्याने घराच्या लॉकरमध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 19,19,400 रुपयांचा मुद्देमाल घरफोडी करून चोरी केला होता. या घटनेप्रकरणी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर 18 जुलै 2024 रोजी सकाळच्या वेळी देवळा शहरातील ज्ञानेश्वर नगर परिसरातील एका बंद घराचा कडीकोंडा तोडून असाच घरफोडीचा प्रकार घडला होता. या घटनेत चोरट्याने घरातील कॉटमध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 5,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला केला होता. या घटनेप्रकरणी देवळा पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दोन्ही घटनांचा तपास सुरू असताना हे गुन्हे नंदुरबार येथील सराईत गुन्हेगार जीबी बिपिन शर्मा यांनी केल्याचे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या लक्षात आले. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि देवळा पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने या तपासकामी सहभाग घेतला. नंदुरबार शहरात पोलीस पथकाने मुक्काम ठोकत सलग 3 दिवस जिम्मी शर्मावर पाळत ठेवली. त्याला शिताफीने अटक देखील केली आहे. जिम्मी शर्माने दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली. देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांनी त्यांची सखोल चौकशी व तपास केला असता जिम्मी शर्मा हा दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्याचे उघडकीस आले आहे. त्याच्या विरुद्ध धुळे, नंदुरबार, nashik तसेच हरियाणा राज्यात घरफोडीचे विविध गुन्हे दाखल आहेत. nashik ग्रामीण एलसीबीचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे व देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, विश्वनाथ काकड, विनोद टेळे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रकाश शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप चौधरी तसे तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिळे, तृप्ती पवार, प्राजक्ता सोनोने, कुणाल वैभव, शैलेश गांगुर्डे, अमोल गांगुर्डे आदींनी या तपासकामी सहभाग घेतला होता. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, देवळा.